नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण घरगुती पद्धतीने गरम मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आजकाल बाजारामध्ये अनेक प्रकारचे मसाले उपलब्ध असतात, त्यातीलच हा गरम मसाला. बाजारातून आणलेल्या गरम मसाल्याची टेस्ट वेगळीच असते आणि घरी बनवलेल्या मसाल्यांची टेस्ट खूपच वेगळी असते. यामध्ये आपण परफेक्ट प्रमाणामध्ये मसाले, खडे मसाले ॲड केलेले असतात. आपल्याला माहिती नसतात बाजारातून आणलेल्या मसाल्यांमध्ये कोणकोणते मसाले वापरलेले आहेत, म्हणजेच खडे मसाले वापरलेले आहेत. त्यासाठी हा गरम मसाला आपण घरीच बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, धने घेतलेले आहेत, दालचिनी, लवंग, जायफळ आणि दोन ते तीन चक्री फूल म्हणजेच मसाला फूल, चार ते पाच पानं तमालपत्र. आपण जे घरगुती रोजच्या जेवणात वापरतो जे ते जिरे, मिरे, मसाला वेलची आणि हिरवी वेलची, जावित्री आणि शहाजिरे. आणि आपण यामध्ये चवीनुसार मीठही ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने आपण घरगुती पद्धतीचा गरम मसाला तयार करणार आहोत. अगदी चवीला छान लागणारा आणि झणझणीतही लागणारा हा मसाला आहे. चला मग सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये आपण पाच चमचे धने घालून घेणार आहोत. गॅस मी एकदम स्लोच केलेला आहे. गॅस स्लो करूनच आपल्याला हे धने भाजायचे आहेत. धने आपल्याला तोपर्यंतच भाजायचे जोपर्यंत ते हाताला आपल्या असे गरम लागत नाहीत तोपर्यंतच. जास्त गरम केले तर धने करपतील. आपल्याला हे धने करपून द्यायचे नाहीयेत. अगदी हाताला गरम लागेल इथपर्यंतच हे धने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी गॅस बारीकच आहे. तुम्ही बघा, मी हातात घेऊन तुम्हाला दाखवते. धने आपल्या हाताला जास्त भाजत नाहीयेत, म्हणजे परफेक्ट असे भाजले गेलेले आहेत. आता हे धने मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आपल्याला धने जास्त भाजायचे नव्हते, हाताला गरम लागेल एवढेच भाजायचे आहेत. आता हे धने मी थंड करा एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये आपण तीन चमचे जे आपण रेग्युलर जिरे वापरतो तेही आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे. हे धनेही आपल्याला जराच वेळ भाजायचे आहेत. जास्त वेळ भाजले तर मसाले आपले करपट लागतील.
अशा पद्धतीने आपले जिरेही भाजून झालेले आहेत. आता हे जिरेही मी धन्यांच्या प्लेटमध्ये काढून घेते. आता याच पॅनमध्ये आपण पाच ते सहा मसाला वेलची म्हणजेच मोठी वेलची घालून घेणार आहोत. हिरवी वेलची एक चमचा, चार ते पाच दालचिनीचे तुकडे, दोन ते तीन मसाला फूल म्हणजे चक्री फूल, एक जायफळ आणि दोन चमचे मिरे घालून घेतलेले आहे. एक चमचा लवंग ही मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. आता यामध्येच आपल्याला शहाजिरेही टाकून घ्यायचे आहेत. शहाजिरे आपल्याला दोन चमचे घालायचे आहेत. शहाजिऱ्यांमुळे मसाल्याची टेस्ट वेगळीच लागते. आता यामध्ये आपण तमालपत्राची पाने तीही तोडून या मसाल्यामध्ये थोडीशी भाजून घेऊयात. या मसाल्यामध्ये आपल्याला एक चमचा जावित्री टाकून घ्यायची आहे. एक ते दोन फूल या मसाल्यांमध्ये जावित्रीचे घालून घेतलेले आहेत. गॅस मी लहानच ठेवलेला आहे. लहान गॅसवरतीच आपल्याला हे मसाले थोडा वेळ भाजून घ्यायचे आहेत. इथे जायफळ बघा पूर्ण अख्खं होतं, ते भाजलं जाणार नाही, त्यासाठी इथे मी जायफळ फोडून टाकलेलं आहे. आता हे मसाले आपल्याला थोडेसे गरम होईपर्यंतच हलवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मसाला आपला मीडियम गॅसवरती मी भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून हा मसाला आपल्याला थोडा वेळ, तवा गरम आहे त्यासाठी थोडा वेळ असेच भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाले असे कडक होतील, पटकन मिक्सरमध्ये वाटले जातील. आता हे भाजलेले मसालेही आपण धने आणि जिरे ज्या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत त्यामध्येच मी काढून घेते. हे मसाले आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्याशिवाय हे मसाले बारीक करू नका, नाहीतर ते मिक्सरच्या भांड्याला चिकटले जातील आणि ओलसर मसाला तयार होईल. त्यासाठी हे खडे मसाले पूर्णपणे थंड झाल्याशिवाय बारीक करू नका. अशा पद्धतीने मी सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा आपण जे रेग्युलर खाण्याचं मीठ वापरतो ते ह्या मसाल्यांमध्ये घालून हा मसाला अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेला आहे. याचा सुगंध खूपच छान येत आहे आणि याची पावडर ही एकसारखी बारीक झालेली आहे. ही पावडर बघा मसाले थंड केल्यामुळे अजिबात चिकटलेली नाही आहे, अगदी सुटसुटीत अशी ही पावडर तयार झालेली आहे. त्यासाठी आपल्याला मसाले थंड करूनच त्याची पावडर करायची आहे. या मसाल्यांना आपण थोडा वेळ भाजल्यामुळे छान असा रंगही आलेला आहे आणि याचा सुगंधही खूपच छान येत आहे. अशा पद्धतीने आपण घरगुती मसाल्यांपासून घरगुती गरम मसाला तयार केलेला आहे. हा गरम मसाला चवीला अगदी छान लागणार आहे.
हे मसाले बनवताना आपण जे खडे मसाले वापरले होते त्याचं अचूक माप आपल्याला इथे वापरायचं आहे. इथे मी ज्या प्रमाणात तुम्हाला खडे मसाले वापरायला सांगितले आहेत त्याच प्रमाणामध्ये तुम्ही खडे मसाले वापरा, म्हणजे तुमचा गरम मसाला घरच्या घरी अगदी परफेक्ट असा तयार होईल. आता हा होममेड गरम मसाला मी माझ्या घरातील भाजीमध्ये घालूनही दाखवते तुम्हाला. यामुळे भाजी खूपच चवीला छान लागणार आहे. हा तयार झालेला गरम मसाला तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.